धर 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 तू. दादूची टायमावर शाळा सुटली. जा, चल जा, तू घरी जा, घरी सांग. तू तू किती वर्ष मुंबईला राहिलीस?
9 वर्ष.
9 वर्ष. म्हणजे ही मुंबईला राहून सुद्धा म्हणजे गावी येऊन कामं करते. म्हणजे विचार करा, लोक एक एक वर्ष राहतात काय आणि आम्ही मुंबईवाले काय लोक आहेत काय समजत नाही. बघा, 9 वर्ष कामिनी मुंबईला राहून कामं केली, म्हणजे तिने स्वतःचं हे. चला जाऊया, गवतातून जायचं. आणि हे बघा, दोघं जण बाप बेटे. बघा दादू ओरड. कसा रोड आहे एकदम टकाटक ना. काय?
मे महिन्यात झालाय.
हो, इकडे रोड बघा आणि माझ्या आळीला रोडच नाही.
तुमच्या
गाडीवर कोण कामिनी गाडीवर बसायला घाबरतो.
घाबरतो बोलतो, पाडशील तुम्ही.
नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो. आज आम्ही चाललो आहे दादाच्या शेतावरती धुरी करायला. चला माझ्यासोबत, धुरी दाखवतो आणि आज तुम्हाला गावसुद्धा दाखवतो. त्या दिवशी पावसात बघितलात, आज तुम्ही उन्हाळ्यात बघा ना.
आता उन्हाळा.
आता त्या दिवशी पावसाळ्यात बघितले ना, आज उन्हाळ्यात दाखवतो गाव.
आज आमचा समाज मंदिर होता होता.
हो, उन्हाळ्यात चांगला होतंय. हो, मिस्त्री आलेत, काम करतायत.
हा, कुठे गेला?
हा जोडा बघा आमचा, कामिनीचा आणि दादाचा. त्या दिवशी गेलो आम्ही, इथे फुल पाऊस होता आणि खूप पाऊस होता, सो पाण्यामुळे हे खड्डे तुम्हाला काही दिसले नाही.
हा गावठी कोंबडा, गावठी कोंबडा.
आज तुम्हाला खड्डे दिसतील.
आता बघा,
सायगाव गावचा हा रोड आहे आणि हा रोड कुठे जातो माहिती आहे? ग्रामपंचायतीकडे. हा ग्रामपंचायतकडे जाण्याचा रस्ता आहे आमचा.
असं चालत बघा, मस्त व्हिडिओ.
हा, हो मग.
मग गाडीवर व्हिडिओ येतोय.
ती पण शेतावरती धुरी करायला चालली.
ती पण शेतावर धुरी करायलाच चालले. तर रस्ते काय सायगाव गावचे सध्या पॉलिशमध्ये आहेत एकदम. कुठेच रस्ते असे मिळणार नाही. असे रस्ते आहेत गावागावात. ही आमची सायगाव म्हणजे हा मोल्ल्यात जायचा रस्ता आहे, काय बोलतात, ग्रामपंचायतीकडे.
रस्ते काय स्वच्छ आहे.
रस्ते एकदम स्वच्छ, म्हणजे रस्ते विचारूच नका, असे रस्ते आहेत आमच्या ग्रामपंचायतीच्या अंडर.
स्वस्त में मस्ता.
<laughs> आणि मी जर इकडून गेलो आणि ग्रामपंचायतीचा रस्ता दाखवला तुम्हाला, तर तुम्ही विचार करता, यार हे ग्रामपंचायतीचा रस्ता आहे की कसला रस्ता आहे?
पंचायत. आमची जुनी चक्की,
म्हणून इकडनं दाखवतो, तिकडं नको दाखवायला. हे बघा, हे असे गावात जायचे असे आमचे रस्ते. मला वाटतं इथे जुनी चक्की होती ती होती, बट हे रस्ते मला बहुतेक असं वाटतंय आम्ही शाळेच्या टायमात पण हे रस्ते <laughs> असेच ही दगडं पडले तिकडे, बट काय रस्ते झाले नाही.
ही जुनी चक्की व
चला, आपलं विषय काय रस्ता नाही आहे, आपलं विषय आहे दादाच्या शेतावर धुरी करायला जातोय. त्यामध्येच मी तुम्हाला हा आमचा गाव पण दाखवतोय. त्या दिवशी पावसात होता, आज उन्हाळ्यात दाखवतोय. चला, ही अंगणवाडी पण तुम्ही पाहिलीच त्या ब्लॉगमध्ये. आज पण बघा. तुम्हाला एक मला सांगायला आवडेल, इथे वाडे होते, वाडा. हां, आता वाडा दिसत नाही.
हम्म.
ह्या वाड्यात सुद्धा आम्ही अंगणवाडीत बसलोय. म्हणजे एक साईडला म्हशी बसायच्या, एक साईडला आम्ही बसायचो.
हा हा आणि
म्हणजे विचार करा त्यावेळेस, म्हणजे एक साईडला म्हशी बसवायचे आणि एक साईडला आम्ही पोरं बसायचो. अंगणवाडी अशा वाड्यात पण भरले आमची. विचार करा, अशा ह्याच्यातून आम्ही वरती आलोय. कुठं कुठं
शूटिंग करा. कोलबी तलाव कर.
चल कधी पण तू बोलत नाही काय नाही.
उद्या बघूया, उद्या जाऊया.
उद्या जायचा? उद्या जाऊ आपण.
त्याचा उद्या टाइम आहे.
उद्या जाऊ, उद्या टाईम आहे आमच्याकडे हा बौद्धवाडीत. आणि आता मोहल्ल्यातून जाऊया आपण. उद्या जाऊया. माटले ठेवल्यावर माकडं नाही ते काय, त्या माकडांना काय ते घाबरते, उलटे तुम्ही घाबरशीव त्यांना.
घाबरतात. हो भाई, चला दररोज घेतो आपण आता.
हो, आता दादाचा हा रोजचा रोड असेल कुत्रे घेऊन जाण्याचा. हे रोड होऊ शकतो.
इकडून तर इकडून सुका आहे.
चल कुठून पण इकडे रोड होऊ शकतो, बट माझ्या कुणबी रोड नाही होऊ शकत का काय माहिती.
असेल ना.
चला नाही दादा, कसा रोड आहे एकदम टकाटक ना.
बाटालीचा मे महिन्यात झालाय.
काय हो, इकडे रोड बघा आणि माझ्या आळीला रोडच नाही. <laughs> चालायचा कुठे कशात काय कळत नाही.
ते बी करतो बाटालीचा. मे महिन्यात झाला.
बघा असं काय आहे आहेत ना.
गुलाबाची झाडं.
हो, गुलाबाचे आहेत,
भावाने चिकण्या पण बराच लावला नाही तू.
हो, बऱ्याच ना.
हवा चिकण्याची पण लागवड केली आहे.
गुलाबाचे आहेत दादा.
सोनू.
सोनू.
सोनू मोठा मोठा
गुलाबाची झाड.
गुलाबाची झाड आहेत ना. हो,
तुम्ही हो का? मला दुसराच कोण आहे.
दादा सगळ्यांची खेचत असतो, टेर खेचत असतो.
इकडं तुझ्या भावाला सांगेल इकडं पाठवू नका. का बाबा?
ती दिसायची बहुतेक तुझी हाईट वाढली दादा. दादा
नाही, गेल्या वर्षी मी उंच लांब वाटायची मला काठी. उत्तम दा.
चला खाली जाऊया आपण.
आता मुला खेळायला सुटलेले आहेत.
ओ दादू असेल नाही सुटली की काय ग, टायमावर दादूची शाळा सुटली.
शाळा सुटली. छत्री. हा, छत्री पण कर. कोण मारा येत
धर धार धार, तू दादूची टायमावर शाळा सुटली. जा चल, जा तू घरी जा, घरी जा.
जा.
ते घरी आम्ही शेतावर जातो बा.
आम्ही शेतावर जातो.
बघ गिरगाडी.
तू कसा येशील?
कोणाची आहे?
पवार. जा.
घेशील तर घे, नाही तर नको.
दप्तर इथं ठेवा ना,
बघा किती वेळ आहे शाळा सुटली आणि पप्पांसोबत धुरी करायला.
वेळा आहे ना? हो, शाळा सुटली डायरेक्ट शेतावर.
असू दे, मग तिकडनं गेलो ना आपण.
ह्याला बोल,
येडा तो.
कोणावर पण बघत.
मग असा सुट्टा होता माझा एक कुत्रा निवानीचा कुत्रा, आणि जो धावत जो आला ना ना कुत्र्यांवर, तो माझा कुत्रा होता तो ह्याला ही ठेसन देत होता.
हा हा हा, तुमच्या अंगावर आला दोघांच्या. हा हा
कामिनीचा होता त्याच्याजवळ गेला, कामिनी सोडून दिला.
हा
नंतर मग त्यांचा मुलगा आला, तो डोब डोब पडला आणि त्याला डोब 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 पडला.
हा.
पडला पुढं.
चला जाऊया, गवतातून जायचं. आणि हे बघा दोघ जण बाप बेटे बघा. दादू ओरड
ओरड, आ, ओरड.
घरात बरोबर तो ओरडतो आणि इथं
तिथं आपली
हो इथं खड्डा आहे.
तुम्ही सांभाळा आणि पोराला सोनू पाडाल.
तिथं खड्डा आहे.
<laughs> ऐक देवा, एवढ्या गवतातून गवतातून जायचंय आपल्याला.
तो घे.
चला आता इथे कुंपण आलंय. कुंपण कुंपण बांधलेली असेल, नाही बांधलेली, अशीच आहे दादा, उघडी आहे.
इकडे
चला या बेड्यातून आपल्याला तिकडे जायचंय.
चला चला धरावरती
हा बिल्डिंगचा एक गेट आहे,
हो
त्याला धरा, त्याला धरा,
<laughs> चला,
धरा त्याचा.
पाय धरून काय
त्यांनी पकडला नाही. चल, हा शेत भरपूर अजून बाकी आहे, एवढा पसवलाय नाही. शेतावर येण्याची मजा जी आहे ना ती कुठेच नाही नाही कामिनी?
मग
मस्त मजा येते शेतावर यायला. कामिनीला मजा नाही येत, कारण कामिनीचा हा काम आहे ना, आणि आमची काय, आम्ही फिरायला येतोय तेव्हा ती काय बोलत नाही.
ही आता आमची ड्युटी चालू झाली.
हो हा कामिनी, तुला मजा नसेल येत, तुझा काम आहे म्हणून तुला मजा नाही येत.
आता आम्ही धुरी सराई जापर्यंत आता चालू करू ते भाजी
पाणी बघा किती एकदम क्लीन आहे.
शेत घरी नेपर्यंत
हो काय दादा बोलतो,
बांधलेली आहे इकडे.
ही बांधलेली आहे.
आता जी धुरी सुरुवात झाली ना त्या घरी शेत जापर्यंत
हा हो, म्हणजे आता जी आज आपण धुरी स्टार्ट केले म्हणजे दादा पूर्ण हा भात घरी जाईपर्यंत त्याची हे होणार आहे.
दररोज कंटिन्यू चालू आहे,
कंटिन्यू रोज यायला लागेल दादाला म्हणजे इथे शेतावरती.
सकाळी संध्याकाळी दररोज.
दादा ही आता बघ इथं खेकडी दिसली मला बारीक छोटी छोटी. हा कुणी पडला नाही एवढा?
वारे नाही
वाऱ्याने पडलाय का? हा बघ, म्हणजे ह्या एवढ्या गवतातून तिकडे जायचंय आपल्याला. आता ही बघ ही खेकडी तुला दिसली, खेकड्यांची बिलं आहेत आता आपल्या शेतावर. ती मग जातात कुठे? पाऊस संपल्यावर कुठे जातात?
खाली एकदम पाताला.
एकदम खाली.
हा
पाणी भेटते त्यांना.
आणि पाणी असतं ना खाली एकदम पाताळमध्ये, आणि बरोबर ते त्यांच्या टायमाला वरती येतात असते असते.
हा हो काय,
हा
म्हणजे बघ आता एवढ्यावर आता पाऊस गेला का संपला तो, म्हणजे सगळा सुका सुका असतं, बट नंतर ती कुठे दिसतच नाही.
हो, ते खाली एकदम जातात ते पाताळामध्ये.
पाऊस पडायचा टाइम झाला का येतात वरती.
हा
हो काय, मग ते त्याच बिलाने येतात की दुसरीकडनं?
तो नाही तर दुसरीकडे तो बंद असला का दुसरी का मॅच येतात ते खोले.
हो काय, चला आलो आपण कवाडीजवळ.
थांबा इकडं.
ही पहिली सर्व शेती होती.
शेती होती ना ही पहिली.
पुरी शेती.
आम्हाला आठवतं इथं आम्ही खेळायला यायचो.
हा बरोबर, इथं मॅच असायच्या.
इथं खेळा, इथं मॅच व्हायच्या, इथं खेळायला यायचो.
एक वेळी इथं मी खेळतेली मॅच पकडतेली पडलेलो इथे.
हो हो काय, इथं विहीर आहे कुठं तरी ना?
कॅच कॅच ते आंब्याजवळ विहीर आहे.
विहीर आहे हो, ती गायब झाली आता कशाडामुळे. हे बघा, ही इथं ही कोंडी, ही कोंडी होती.
हा तिथं कोंडी ती दिसते.
ह्या डोंगराच्या पलीकडं कोंडी गाव आहे ना,
कोंडी गाव म्हणून ती कोंडी.
म्हणून ती कोंडी. चला, खांड आहे इथं. आणि दादानी आज नवीन नवीन गोष्टी लावल्यात. हे बघा, हवा आली ना काय, हे बघा हवा आली का हा हे थर्माकोल आहे तो वरती जाईल आणि मग हे ऑटोमॅटिक हे वाजत राहणार. तर असं हे दादाने मस्तपैकी बनवलंय. आणि हे बघा इथे कुंपण आणि या साड्या बघा कसं शेत साड्यांनी सजवलंय दादानी. लोक, मी ऐकला होता साड्या <laughs> म्हणजे माणसं घालतात, बट इथे दादानी शेताला साड्या नेसवला नाहीत. इथं लावलेस का हे डांबे?
हा
आणि हे बघा <laughs> कपडा बघा कसं घातला नाहीत बुजगावण्याला.
अरे बरोबर 70 होईल बरोबर.
आ बरोबर 70 साड्या आहेत ना, 70 साड्या आहेत.
हा
म्हणजे विचार करा कामिनीने किती साड्या दिल्या असतील. आणि हा बघा आमचा पोरगा बघा कसा शाळा सोडून इकडं आलाय शाळेत ना जाऊन. अशी भात शेती मस्तपैकी दादाची. आणि आपण आता आलोय कशासाठी, धुरी करण्यासाठी. ती धुरी इथे, कारण इकडे आहे ना ही साईड लवकर म्हणजे सूर्य हा लवकर जातो डोंगराच्या आड, मग इकडे लवकर काळोख होतो. आणि हे खूप लांब आहे ना आपल्या घरापासून, सो यावा लागतो लवकर.
इकडे कसा खूप लांब पण आहे, त्याच्यामुळे सर्व इकडं कुणाची शेती नसतं मग.
शेती नाही आणि आपलीच शेती आहे,
आणि कसं गवत वगैरे आहे ना,
गवत वगैरे आहे, सो लवकर यावं लागतो, नाही तर डुकरं बाहेर पडतात.
त्याच्यामुळे कालोख होतो. आणि मध्येच आंब्यांचं झाडं वगैरे.
हां, त्या गवतातून यावं लागतो ना, सो लवकर आलात.
बोले आज घरी आहे तुला लवकर जाऊया.
हो.
घरी नसल्यावर कुठं गेलो का मग लेट होतो. मग 7ची बांग पण होते इथे आम्हाला.
बघा शेतकरी म्हणजे एक शेतकरीच असते. कामिनी आमची फुल झोकून घेतला नाही शेतीच्या कामात.
आणि ही आजची तारीख किती आहे?
मला सांगायला आवडेल एक, बघा मुंबईला जी लोकं राहतात ती लोकं गावाला काम नाही करत, बट मला एक उत्तम उदाहरण आहे तुमच्यासमोर, डोळ्यासमोर कामिनीचं. थांबा मी सांगतो कामिनी किती वर्ष मुंबईला राहिली. मुंबईला राहून सुद्धा ती गावची शेतीची कामं कशी करते, म्हणजे काय तिचं एक इन्स्पिरेशन काय आहे काही कळत नाही. नाही तर आज लोक गावाला राहायला मागत नाही आणि शेतीची कामं तर कोणच करायला मागत नाही. सांगायला आवडेल, मी जेव्हा शाळेत जायचो ना तेव्हा 1 रुपया घेऊन जायचा, आई 1 रुपया द्यायची आणि जा बोलायची शाळेत.
तेव्हा 1 रुपया पण काय भांडून भांडून.
आणि दादू आता तू किती रुपये नेतोस आज शाळेत, किती रुपये नेलेले?
30 रुपये.
रुपये.
आणि त्यातले किती ठेवलंस तू आता?
2, 4, 3 रुपये. 3 रुपये.
हा, याला बघा 20 रुपये 30 रुपये पोरं घेऊन जा. आम्ही 1 रुपया. दादा तू किती रुपये घेऊन जायचास?
मी 5 रुपये नाही तर 2 रुपये. गालसूच्या शाळेत 2 रुपये, कारण आम्ही चालत जायचो, चणे खायचो आम्ही.
<laughs> बघा म्हणजे त्यावेळेस 2 रुपये, मी 1 रुपये हा इथे म्हणजे आपल्या ह्या शाळेत यायचो ना तेव्हा घेऊन जायचो.
आम्ही गालसूच्या शाळेत
गालसूर शाळेत 10 रुपये घेऊन जायचो ते वेगळे, बट या इथे 1 रुपये आई घेऊन पाठवायची.
आणि आम्ही कसं चालत जायचो ना, चालत जायचो ना आम्ही, तर आम्ही 2 रुपये नेले का बस.
आ हो. आणि दादू बघा मराठी शाळेत आहे, पहिलीलाच आहे आणि 20 रुपये नाही 30 रुपये घेऊन जात आहे.
तरी 5 रुपये.
काय
ही बघा, ही धुकटी केलेली आहे.
यासाठी आम्ही आलोय आज इथे.
बघा
हे पण टाका त्याच्यात.
म्हणजे डुकटीसाठी बघा काय काय आणला नाही दादाने.
धुकटीला काय काय टाकलेलं आहे. शेणपुडे आहेत.
शेणपुड्या म्हणजे हा सुकलेला शेण जो आपण मे महिन्यात जो ठेवतो तो हा सुकलेला शेण.
हा गोड, हा बरोबर. हा, त्याच्यानंतर हे काजूचे बियांच्या साली.
काजूच्या बिया,
त्यानंतर हा सुताराकडून मी लाकडी भुसा आणलाय. हा बघा, हा हा धुकटत राहावा हे.
लाकडी भुसा सुतारांकडनं, जेणेकरून तो लवकर हे व्हावा.
आणि हा सर्व असं खाली केला ओला, हा धुकट, हा पेटत नाही म्हणून असं धुकटत राहणार.
ओला खा म्हणजे ओला का टाकलाय तर ते धुकटचं पेटत नाही, तो फक्त धुकटत राहील. तर अशी काय भात शेती आहे आपली. हा चिंटू आहे, ह्याला चिंटू बोलतात, चिंटू भात. आणि हा सुवर्णाचा आहे खालचा. दादा गरवीच आहे ना आपली शेती?
सर्व गरवी, हरवी नाही.
सर्व गरवी
आता सर्व गरवीच करतात, हरवी नाही.
गरवीच करतात सगळे ना.
कारण हा पाऊस असा
पाऊस हा पाऊस लास्ट पर्यंत असतो, काय भरोसा नाही पावसाचा.
आपल्या शेतात तर मे महिन्यापर्यंत पाणी.
आणि आमच्या ह्या शेतात तर पूर्ण मे महिना जाईपर्यंत पाणी असतो. म्हणजे विचार करा, पाण्याची इथं कमतरता नाही. उपील आहे तिथे. उपील तुम्हाला जर तुम्ही कोकणी असाल तर तुम्हाला उपील माहिती पडेल. उपील म्हणजे ऑटोमॅटिक जो पाणी जमिनीतून ऑटोमॅटिक वरती येतो त्याला उपील बोलतात.
पासून सुरुवात केली.
आजची हो आजपासून सुरुवात झाली म्हणजे बरोबर 15-20 दिवस जातील ना, की हा पूर्ण होईपर्यंत महिना जाईल.
हा ते आता हा 20 दिवस नाही, पूर्ण होईपर्यंत महिना पण जाईल.
महिना म्हणजे ही शेती पूर्ण होईपर्यंत महिना जाईल.
पूर्ण घरी जा, पूर्ण होऊन घरी जाईल ना,
जाईपर्यंत म्हणजे भारे बांधून घरी जाईपर्यंत ही दादा हा महिनाभर म्हणजे महिन्याचे 30 दिवस तरी येणारच आहे दादा इथे.
कंटिन्यू येणार आता.
कंटिन्युअसली यावंच लागेल, नाही आलं तर काय.
सकाळी पण संध्याकाळी. आज कुत्रा नाही आणलेला आहे.
आज कुत्रा नाही, उद्यापासून कुत्री पण येतील, मग आपण उद्या पण येऊ परत. सांग तू किती वर्ष मुंबईला राहिलीस?
9 वर्ष.
9 वर्ष. म्हणजे ही मुंबईला राहून सुद्धा म्हणजे गावी येऊन कामं करते. म्हणजे विचार करा, लोक एक वर्ष राहतात काय आणि आम्ही मुंबईवाले काय लोक आहेत काय समजत नाही. बघा 9 वर्ष कामिनी मुंबईला राहून कामं केली, म्हणजे तिने स्वतःचं हे केलं, बट तरी पण ती गावाला येऊन कामं करायला लागली. अशी कोणी नाहीत, खूप क्वचित लोक आहेत जी गावाला येऊन अशी शेतीची कामं करतात. कामिनीसाठी एक लाईक, हॅट्स ऑफ कामिनी. नाही कोण करत, कोण करतंय आज? आता आम्ही धुरी केलीत आणि आता आम्ही चाललो घरी परत. तर असं काय हे दादाचं रोजचं रुटीन होणार आहे आता. आणि आलो होतो मजा थोडीशी. पाणी बघा, चला बाय बाय करूया. असंच राहू दे मस्तपैकी शेत आपला उभा. आणि हा इथे गवत नाही रुजलाय. हा जो एक्स्ट्रा राहिला होता ना आवण, तो इथं ठेवला नाही दादा ना दादा.
हा, श्रावण राहिलेला तो.
ही कशासाठी? हा पडतोय भात म्हणून बांधलायस ना, पडाय नको साठी. पूर्ण बांधलायस?
नाही.
इथंच.
एवढाच बांधला.
कारण तिकडे साड्या आहेत बाकीच्या नंतर. चला जाऊया आता, भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन सगळेच. इथेच बाय करतो. दादाचं शेत असाच राहू दे देवा.